जुन्या पेन्शन योजनेसाठी आंदोलन करणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेतला जाईल असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना संप मागे घेण्यास सांगितलं होतं. त्यानंतर कर्मचारी संघटनांनी हा संप मागे घेतला आहे.
जुन्या पेन्शनबाबत कर्मचारी संपावर गेले होते. राज्य सरकारकडे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्यानं होते आहे. या विषयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात माहिती दिली. राज्य सरकारनं स्थापन केलेल्या समितीचा अहवाल सरकारला प्राप्त झाला आहे. या अहवालाचा अभ्यास सुरू झाला असून लवकरच मुख्य सचिव याबाबत सरकारकडे आपली बाजू मांडणार आहेत. सर्वांची काळजी घेतली जाईल असं आश्वासन देत मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत अंतिम निर्णय घेण्याची माहिती दिली. तसंच कर्मचाऱ्यांना संप मिटवण्याची मागणी केली. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला आहे.
अध्यक्ष महोदय, सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्त्वाची जी मागणी आहे जुनी पेन्शन लागू करण्यासंबंधातील आहे. यावर विचार करण्याकरिता शासनाने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य श्री सुधीर श्रीवास्तव तसेच KP Bakshi आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनास सादर केलेला आहे. यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे, कारण फायनान्शियल इम्प्लिकेशन आणि या संदर्भामध्ये सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचार विनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्यामार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.